20 फेब्रुवारी 1707 महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रात 89व्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल 25 वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छाती झुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला. पण आपले स्वातंत्र्य मात्र आपण कधीच गमावलं नाही. औरंग्या दख्खनीत उतरला तोच स्वराज्य गिरणकृत करायला, पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवू शकतो अशा भ्रमात असलेल्या औरंग्यास गलितगात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वावगतच त्याने आपले डोळे मिटले. कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या अक्राळ विक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशहा म्हणून औरंग्याची एकूण कारकीर्द जवळपास 50 वर्षाची होती. त्यातील शेवटची 25 वर्ष तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. 1682 ते 89पर्यंत छत्रपती संभाजीराजे, 1689 ते 1700पर्यंत छत्रपती राजारामराजे, संताजी धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात 1700 ते 1707पर्यंत महाराणी ताराबाई यांनी औरंग्याच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि आपले स्वराज्य राखले. शिवाजी राजांच्या जन्माच्याही 140 वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्याने जिंकले, मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले. स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंग्याची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. 20 फेब्रुवारी 1707 रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशहा नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलदाबादला त्याचा धर्मगुरू शेख झैनुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. या कबरीसाठी औरंगजेबानेच हयात असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले 14 रुपये आणि 12 आणे वापरण्यात आले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वावगतच त्याने आपले डोळे मिटले. औरंग्या मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला. त्याच्या उरलेल्या 3 मुलांमध्ये नंतर सत्तेसाठी युद्ध झाले. इथूनच मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. रक्तमासाचं शिंपणं करूनच मुघलांविरुद्ध लढलेल्या सर्व वीरांना त्रिवार मुजरा.
माझी जी कबर बांधाल, मी जे पैसे स्वतः कमावले आहेत त्यात जितकं होईल तेवढ्यातच बांधायची आणि त्यावर एक सब्जाचं छोटंसं रोप लावायचं, एवढीच औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबाने टोप्या बनवल्या होत्या, तसंच तो कुराण शरीफही लिहायचा. त्यात जी कमाई झाली त्यातच त्याची खुलताबादेत कबर बांधण्यात आली. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.